व्यासपीठावर विराजमान आजचे प्रमुख अतिथी डॉक्टर राहुल महाजन, आमचे परममित्र स्वानंदजी झारे, आज ज्यांचा आपण सत्कार केला असे होमिओपॅथीतील एका अर्थाने धुरंधर द्रोणाचार्य मंडळी doctor Nitesh Patil, doctor Ajit Borole, doctor Vilas Mahajan, doctor Vivekanand Kulkarni, आमचे शेखर प्रभुदेसाई आणि अपर्णाताई, ज्यांच्याबरोबर आत्ता पण मी कुठल्या तरी मनाच्या वर्कशॉपवर एकत्र काम करत असतो आणि त्याच्यात आम्ही एकत्र काही ना काही शोध घेत असतो. डॉक्टर रुपेश, मला सांगायला आवडेल की खरं म्हणजे हा होमिओपॅथीच्या लोकांचा मेळावा असला तरी बहुधा माझ्याशी संबंधित लोकांचा मेळावा अधिक आहे. करोनामध्ये जेव्हा त्या वुहानमध्ये जसे पेशंट चालताना धाडकन पडले असं शूटिंग आपण बघितलं, इथे कमी लोक पडले असे, पण अशा पडणाऱ्यांमधला मी एक आहे. आणि मग जेव्हा जीवाच्या भीतीने डॉक्टर राहुल महाजनांकडे गेलो, त्यांनी फार जीवाची पर्वा न करता त्यावेळेला आमच्यासारख्या करोना पेशंटच्या मनातली भीती पहिले तर छातीला स्वतः स्टेथोस्कोप लावून घालवली आणि नंतर आम्हाला औषधाने पण केलं. इथं बरेच असे डॉक्टर विवेकानंद सारखे लोक आहेत की कधीतरी सात आठ वर्षापूर्वी खूप हा डॉक्टर विवेक जोशींसारखे लोक आहेत की ज्यांच्यासारखे आमचे परम मित्र आमच्याबरोबर काम करता करता त्याला म्हटलं, अरे डॉक्टर विवेक, मागच्या महिन्यापासून सकाळी लवकर उठावंसं वाटत नाही, कामावर गेलं तरी कंटाळा येतो, काय केलं पाहिजे? तो म्हटला, औषध देतो तुम्हाला दादा, पण तुम्ही रोज सकाळी एक तास फिरायला जा. मी आपलं नेहमीप्रमाणे सोयीचं केलं की त्यांनी दिलेलं औषध घेतलं, पण फिरायला काही गेलं नाही, कारण फिरायचा जाम कंटाळा सकाळ. मग परत आठ दहा दिवसांनी त्याला म्हटलं की ते औषध घेतलं काही उपयोग झाला नाही. तो म्हटलं, तुम्ही फिरायला गेलेली दिसत नाही. आणि मग फिरायला जाण्याचं काहीतरी औषधाशी जोडून महत्व असेल असं मला वाटलं. आणि मग पुढे महिनाभर मी सकाळी फिरायला गेलो. मला सांगायला आनंद वाटतो की त्यानंतर डॉक्टर विवेक जोशीचं तोंड पाहायचं मला काम पडलेलं नाही. एका अर्थाने त्याने मला माझ्या रोगाचा परिचय करून दिला आणि मग त्यातून एक असं कुतूहल उत्पन्न झालं. आम्ही त्याच्यात आम्ही त्याच्यातून एक असं कुतूहल उत्पन्न झालं की homeopathy या विषयाचा काहीतरी अभ्यास केला पाहिजे.
त्यावेळेला काही ना काही कुटुंबात आजारपण होतं आणि डॉक्टर सुनील दत्त म्हणजे मी त्यांचं वर्णन असं करतो की रोगा इतकंच औषध मिळवणं सुद्धा चॅलेंज असतं, म्हणजे रोगापेक्षा औषध मिळवणं भयंकर असं मी त्यांच्या बाबतीत वर्णन करतो. पण आमच्या कुटुंबातल्या अनेकांना त्याचा उपयोग झाला. शेखर प्रभुदेसाईंच्या औषधांवर बोललो. डॉक्टर राहुल महाजनांनाही मी प्रश्न विचारणार आहे आणि मग तिथून आपण सुरुवात करू. डॉक्टर राहुल, आपण तर जळगावातले एक अत्यंत प्रथित यश, केवळ करोना नाही पण करोनामुळे आपलं नाव महाराष्ट्रात झालं की तुम्ही अत्यंत चांगला करोना आपल्या जिल्ह्यातला इथे हाताळला. तर त्यावेळेला होमिओपॅथीचे बरीच औषधं रोटरीसारख्या अनेक संस्था घरोघर गावोगाव वाटत होते. त्याच्यावर दोन्ही उलटसुलट प्रतिक्रिया होमिओपॅथमधले लोक देत होते. काहींचं म्हणणं आहे की असं सरसकट करायला नको, काहींचं म्हणणं आहे की हो असं केलं पाहिजे. कारण असं केलं पाहिजे सांगणाऱ्यांची एक भूमिका अशी होती की एक मॅसिव्ह फिवर सायकोलॉजीच्या भीतीचा समाजावर पसरलेला आहे आणि हे भीतीचं गारूड घालवायचं असेल, ज्याला इन्फेक्शन नाही त्याच्याही मनावर जरा भीतीचा परिणाम असेल तर तो अशा औषधांनी कमी होईल आणि त्यामुळे तो कमी लोकांना होईल. ही वाक्य ऐकून पण माझ्या असं लक्षात आलं की मन नावाच्या गोष्टीचा विचार अनेक ठिकाणी कमी केला जातो. म्हणून मला डॉक्टर राहुल महाजनांना आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रश्न विचारायचा आहे. ते भाषण करणारे नसतं नाहीत, माझ्यासारखे काही लोक नुसतेच भाषणं करतात पण ते काम करतात, भाषण कमी करतात. मी त्यांना प्रश्न असा विचारेन की सर, आपण इतके वर्ष काम करता, आपण ब्रिज कॅन्टीनमध्ये अटल बिहारी वाजपेयींना सुद्धा अटेंड केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम केलेलं आहे. डॉक्टर अविनाश आचार्यांसाठी आपण इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम केलं आहे. अशा अनेक व्ही आय पी लोकांबरोबर काम केलं आहे आपण. विविध प्रकारचे रुग्ण आणि त्यांची मानसिकता आपण बघितली आहे. तर या ज्या अल्टरनेटिव्ह पॅथीज आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही विकिपीडिया उघडला तर होमिओपॅथीची सुरुवात अशी लिहिली आहे की pseudo scientific alternative medicine, pseudo scientific. आजही विकिपीडिया होमिओपॅथीला सुडो सायंटिफिक. सुडो सेक्युलरिझम शब्द भारतात तुम्ही खूप वेळा वापरला असेल, पण होमिओपॅथीला सुडो सायंटिफिक म्हणतात. माझा स्वतःचा विश्वास नसला तरी ॲलोपॅथीमध्ये काम करणारी अशी माणसं होमिओपॅथीकडे कसं बघतात? मला असं वाटतं आपण डॉक्टर राहुल महाजनांना हा प्रश्न विचारेल की डॉक्टर साहेब, आपण कसे बघतात अशा अल्टरनेटिव्ह पॅथीजकडे आणि मनाचा काही रोल असतो का आजारी पडण्यात आणि दुरुस्त होण्यात?
Mind is definitely important role. आपल्या पण मनात ज्या काही बॅक ऑफ the mind म्हणजे आपलं सबकॉन्शियस माइंडवर ज्या गोष्टी असतात त्याचा बऱ्याचदा आपल्या आजारावर परिणाम होत असतो, रिकव्हरी सुद्धा आणि कॉम्प्लिकेशन सुद्धा त्या गोष्टीवर. आणि काही असाध्य आजार असतात तर काही कॉम्प्लिकेशन, फॉर एक्झाम्पल करोनाचे कॉम्प्लिकेशन झालं तर आर्थरायटिस झाला, त्यावेळेस आमचे ॲलोपॅथी मेडिसिन जे होते त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला प्रयत्न करून बघायचो, पण ते काही आठ दिवस दहा दिवस घेऊन पेशंटला फरक पडायचा, पण कालांतराने रिलॅप्स व्हायचा, स्टेरॉइड घेऊन सुद्धा फरक नाही पडायचा. मग अशा वेळेस आम्ही काही वेळेस रेकमेंड करायचो की homeopathy कन्सल्टंट दाखवा, त्याची मेडिसिन घेऊन बघा, त्यात बऱ्याच प्रकारे फरक पडला निश्चितपणे.
मला असं वाटतं की किती ओपन माइंडेड आहे डॉक्टर, आपण सगळ्यांनी त्यांचं कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे. मला असं वाटतं की आपल्या सगळ्या पॅथीचा एंड रिझल्ट जसा नद्यांचा समुद्र असतो तसा आपल्या पेशंटला बरं वाटलं पाहिजे. कोणत्या मांजरीने उंदीर मारला याला महत्व नाही, मा-, उंदराची शिकार झाली पाहिजे, तसं रोग्याला बरं वाटलं पाहिजे. मग ते होमिओपॅथीने वाटलं तरी चालेल, ॲलोपॅथीने वाटलं तरी चालेल, आणि आयुर्वेदाने वाटलं तरी चालेल, युनानीने वाटलं तरी चालेल. मला असं वाटतं की आजच्या वर्कशॉपमध्ये आपण असं ठरवूया की आपल्या पॅथीचा आपल्याला अभिमान जरूर असावा, अभिनिवेश नसावा. इतरांच्याही पॅथींना आपण घेऊन काम केलं तर नक्कीच खूप चांगलं काम होणार. मात्र मी अपर्णा मॅडमला एकदा असं सांगितलं डॉक्टर की तुम्हाला होमिओपॅथीवाल्यांना पुढे खूप चांगले दिवस येणार आहे. म्हणजे असं का म्हणता दादा, कॉलेज खूप निघायला लागले म्हणून म्हणताय का? म्हटलं नाही. नॉर्मली मागच्या शंभर दीडशे वर्षातलं भारतातलं आयुष्य एका अर्थाने खूप सिंपल होतं. दिवसभर काम करायचं, लेकरं बाळं त्यांच्या थोड्या वेलबिंगसाठी काम बघायचं, जमेल ते चार पैसे जमवून मुला मुलींची लग्न करायची. जास्त वेल्थ पण नव्हती, जास्त हाव पण नव्हती, जास्त कॉम्पिटिशन पण नव्हती. आणि काही दुःख आले तर ठेविले अनंते तैसेचे राहावे चित्ती असू द्यावे समाधान, या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आपल्या भाग्यातच दुःख असेल असं म्हणून तो माणूस सहन करण्याकडे त्याचा अधिक कल होता. जशी आपल्याकडे लोकशाही आली, लोकशाही ही नुसती राज्य व्यवस्था नाहीये, ती मानसिक अवस्था पण आहे. पन्नास वर्षापूर्वी रस्त्याने जाताना रस्त्याने जाणारा मध्ये एखादा लोडगाडीवाला किंवा मधूनच चालणाऱ्या एखाद्या माणसाला पाठीमागनं जाणाऱ्या कारने हॉर्न वाजवला की त्याला अपराध्यासारखं वाटायचं, तो बाजूला व्हायचा, सॉरी म्हणायचा. विदेशात आजही तसंच करतात. आपला रस्त्यावरचा आत्ताचा अनुभव असा आहे का?
ही लोकशाही आहे. लोकांना लोकशाहीचं आपलं जीवन सुरू झालं त्याला आता पंच्याहत्तर वर्ष झाली. हक्कांच्या बरोबर कर्तव्यांची अधिक जाणीव असलेला देश आपला म्हणून आता ओळखला जातो. We know less about duties, more about our rights. त्यामुळे रस्त्याने चालण्याचा कारवाल्याचा अधिकार असेल तेवढाच माझा आहे. आमच्या दोन मित्रांना रील काढण्याचा तेवढाच अधिकार आहे. तुम्ही हवं तर दोन मिनिटं थांबून जा. मी शाळा कॉलेजच्या भागात राहतो, खूप वेळा रील काढतायत लोक म्हणून आम्ही थांबून जातो, जसे रेल्वे जाताना गेटवर थांबतात तसं. थोडक्यात हे लोकशाहीचे जे परिणाम आहेत त्याने माणसाच्या मानसिक स्थितीचा परिणाम बदलला. पूर्वी लोक एकमेकाची श्रीमंती सहजपणाने डायजेस्ट करायची, याचं भाग्य चांगलं आहे, हा राजाशी संबंधित आहे, अमुकशी संबंधित आहे. आता ते एकमेकाच्या संपत्तीचा, पदाचा, अधिकाराचा दुस्वास करतात. तुमचा अनुभव तसा नाहीये ना? असं नाहीये ना? म्हणजे हे जे षड्रिपू आहे माणसाचे, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, हे अत्यंत टोकदार या लोकशाहीमध्ये होत चाललेले आहेत. आणि ते जेवढे टोकदार होतील तेवढे तुमचे पेशंटची संख्या अनगिनत वाढत जाईल. आधी आजार मनाला, मग शरीराला, बरोबर ना? त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टी जर आम्ही समजावून घेतल्या, विशेषतः जसं आता मॅडमने सांगितलं की ॲफोरिझम, ॲफोरिझम वन मध्ये तर आपण एक आत्मनिवेदन मान्य करतो. ॲफोरिझम फोर मध्ये असं म्हणतात की तुम्हाला तुमचा डिसीज पण कळून येतो, कारण तुमची मानसिक अवस्था कशी बिघडलेली आहे. तुम्ही कोणाचा द्वेष करतायत का? आमच्या एक मित्रात अचानक मित्राचं अचानक पोटात दुखायला लागलं. आम्ही दोघं बरोबर होतो साईटवरती. मग त्याला घेऊन मी एका त्यावेळच्या प्रसिद्ध डॉक्टरांकडे गेलो. दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ते डॉक्टर खूप ज्येष्ठ आणि खूप विनोदी होते. मग मी म्हटलं माझ्या मित्राच्या पोटात दुखते. हो म्हणे, मी त्याला ओळखतो चांगलं, काय काळजी नाही. म्हटलं ते जरा लवकर बघा तुम्ही. एकदा आमचा नंबर लागला एक दहा बारा मिनिटानंतर, आणि मग त्यांनी सांगितलं पेशंटने असं दुखतंय तसं दुखतंय, खूप कळवळतंय. त्यांनी त्याला असा प्रश्न विचारला की अरे मित्रा, तुझ्या गल्लीत या आठवड्यात कोणी मर्सिडीज वगैरे घेतली का रे? मला कळलं नाही की हे डॉक्टर याला आपण इथं दुखतंय सोनोग्राफी सांगायचे, औषधं द्यायचे. त्याच्याऐवजी त्या डॉक्टरने विचारलं की गल्लीत कोणीतरी मर्सिडीज घेतली का? जेव्हा कधीतरी होमिओपॅथीचं पुस्तक वाचायला लागलो मॅडम, तेव्हा त्याचा अर्थ कळला. ते डॉक्टर होमिओपॅथ नव्हते, पण त्यांना अनुभवाने कळत होतं की कशा कशामुळे पोट दुखतं.
मला असं वाटतं की म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुमची आगामी काळात सगळ्यात जास्त चलती आहे. लोकशाहीचा तुमच्यासाठीचा सगळ्यात चांगला दौर चालू आहे. People know more rights than their duties. या सगळ्यामध्ये मात्र प्रश्न कुठे आहे की जेव्हा तुमच्याकडे पेशंट येतो, तो पेशंट अत्यंत चालू आहे चांगल्या अर्थाने, तो त्याला कशामुळे काय प्रॉब्लेम झालाय तो सहजपणाने तुम्हाला सांगावा असं जे तुम्हाला पुस्तकातल्या प्रमाणे वाटतं तसं तो सांगत नाही. त्याला आत्मनिवेदन म्हणतात. समर्थ रामदास एक फार मोठे मानसशास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांनी नऊ प्रकारची भक्ती सांगितली आहे. ती भक्ती म्हणजे शरणव्रजता आहे, सरेंडरनेस आहे. तर त्या डॉक्टरांच्या प्रती आत्मनिवेदन नावाचा सरेंडरनेस आहे. आत्मनिवेदन की जे तुम्हाला नेमकं काही होते ते तुम्ही डॉक्टरला योग्य पद्धतीने सांगू शकला पाहिजे. मला असं वाटतं की होमिओपॅथीचं मुख्य प्रिन्सिपल हे शेअरिंगचं आणि विश्वासाचं नातं उत्पन्न होण्यामध्ये आहे. पण तुम्हाला कदाचित फार दिवस पेशंट खरं बोलतोय का, खरं सांगतोय का याचं जजमेंट घ्यायचं काम नाही. इलॉन मस्क नाव ऐकलंय का तुम्ही? इलॉन मस्क, या इलॉन मस्कची न्यूरोलिंक नावाची एक कंपनी आहे. या न्यूरोलिंक कंपनीने रिसेंटली ज्या पद्धतीचे न्यूरो ट्रान्समीटर मेंदूमध्ये कनेक्ट करता येतात त्याबद्दलचं संशोधन सुरू केलं आणि ते शेवटच्या टप्प्यात आहे. थोडक्यात मला एक चित्र दिसतंय की अपर्णा मकासरे मॅडम त्यांच्या क्लिनिकमध्ये बसल्या आहेत. एक पेशंट आला आहे आणि त्या पेशंटने एक हेल्मेट घातलेलं आहे. या पलीकडे काही नाही, हेल्मेट कुठेतरी कम्प्युटरला कनेक्ट आहे आणि तो जे बोलतोय ते खरं बोलतोय का, तो जे बोलतोय ते बरोबर बोलतोय का, हे त्यांना कम्प्युटरवर दिसेल, त्या माणसाला मात्र काही दिसणार. हे चित्र फार दूर आहे. तुम्हाला आत्ताही तुम्ही बघत असाल ना, आपल्याकडे बरेच म्हणतात यांची नार्को टेस्ट घ्या, त्यांची पॉलिग्राफ चाचणी घ्या. थोडक्यात केमिकली हे पॉसिबल आहे की अमुक एक औषधं दिले की त्या माणसाच्या सबकॉन्शियसमध्ये जे विचार असतात ते तो बोलायला लागतो, त्यातून खुनांचा उलगडा होतो, त्यातून चोऱ्यांचा उलगडा होतो. आता नॉन इन्व्हेजिव्ह पद्धतीने ही पॉलिग्राफ आणि नार्को न्यूरोलिंक कंपनी येत्या वर्षभरात आणते मित्रांनो. मला असं वाटतं त्याचा डिस्ट्रक्टिव्ह उपयोग सोडा, पण सगळ्यात कन्स्ट्रक्टिव्ह उपयोग आगामी काळामध्ये होमिओपॅथीसाठी. होमिओपॅथीच्या बाबतीत अजूनही असं आहे की आपण पुस्तकाच्या बाहेरचं काही शिकायला तयार नाही. अमेरिकेतले खूप मोठे पत्रकार होऊन गेले नॉर्मन कझिन्स म्हणून, ते आता वारले, he is no more. त्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारचं अत्यंत परिणामकारी खूप मोठं लिखाण केलंय. त्यांच्या स्वतःला वेगवेगळ्या प्रकारचे तीन आजारांनी त्यांचं जीवन भरलेलं राहिलं.
जीवनाच्या सरते शेवटी त्यांनी ॲनाटॉमी ऑफ इलनेस म्हणजे आजाराचं शारीरिक विच्छेदन अशा पद्धतीचं एक पुस्तक लिहिलं. तुम्ही ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल नाव लक्षात ठेवा आणि गुगलवर सर्च करा, Norman Cousins anatomy of illness. नंतर याच्यावर सिनेमा निघाला. मला असं वाटतं आजही जे जे कोणी होमिओपॅथीचा अभ्यास करतात, ॲनाटॉमी ऑफ इलनेस हा सिनेमा यूट्यूबवर आहे, आपण जरूर बघा. शंभर टक्के मनोकायिक आजारातूनच माणसाला शारीरिक आजार होतात अशा पद्धतीचं योग्य सादरीकरण या नॉर्मन कुझिन्सने, जो अमेरिकन आहे, वेस्टर्न आहे, ॲलोपॅथीच्या पलीकडे ज्यांना कुठल्याही मॉडर्न मेडिसिनवर ज्यांचा विश्वास नाही, अशा प्रकारच्या लोकांनी याच्यावर काम करून ठेवलं. दुसऱ्या बाजूने की हनीमनने ही कल्पना मांडली, पण त्यावेळची सामाजिक परिस्थिती, त्यावेळचे मनोविकार आणि आजचे मनोविकार यात मला बऱ्याच वेळा होमिओपॅथीच्या डॉक्टर लोकांची गल्लत होताना दिसते. मी म्हणतो त्याप्रमाणे हे मनोविकार इतके कॉम्प्लेक्स झालेले आहेत, म्हणजे आई वडिलांनी मोबाईल दिला नाही, स्मार्टफोन म्हणून आई वडिलांना मारणारी मुलं तुम्ही बघतात, तसंच मुलांची एक फेज आलेली आहे. आपण म्हणतो की हा देश तरुणाईचा आहे. आम्ही शंभर लोकांना काम देण्यासाठी काही ना काही कुठल्या प्रकारचा एम्प्लॉयमेंटचा एखादा कार्यक्रम ठरवतो, त्या ठिकाणी शंभर लोक येतात आणि त्यातल्या साठ लोकांना आम्ही कामासाठी अपॉइंटमेंट देतो, त्यातले वीसच लोक कामावर येतात, चाळीस लोक कामावर येत नाही, कारण त्यांना कामच करायचं नाही. ज्या कुटुंब व्यवस्थेचे आपण गोडवे गात राहिलो ते आई वडील कष्ट करून खस्ता खात मुलांना शिकवतात, कपडे घेऊन देतात, बारावीत दुचाकी घेऊन देतात, शिक्षणासाठी आणखीन चार गोष्टींचे कर्ज काढतात, आणखीन पोस्ट ग्रॅज्युएशन कर म्हणतात. पण हे करता करता जेव्हा हे पोरग बावीस चोवीस सव्वीस वर्षाचं होतं, त्याची एक स्वाभाविक जिज्ञासा काम करण्याची, पैसे मिळवण्याची स्वाभाविक जिद्द खतम होऊन जाते आणि ही बिकम्स अ बुमरँग किड्स. ज्या आई वडिलांनी हा पुढे कामात येईल आपल्याला म्हणून त्याच्यावर काही सगळं काम केलेलं आहे, योग्य वयात ते काम न थांबवल्यामुळे अशी बुमरँग किड्स अमेरिकेत दोन हजारच्या दशकात लाखोने होती, आता ती आपल्या देशात पण दिसायला लागली. आणि हे आई वडील जेव्हा हा मुलगा काहीच करत नाही, रागावलं तर आत्महत्या करेल अशी आम्हालाच भीती वाटते, म्हणून आई वडिलांना म्हणतो त्याला बोलू नका, त्याचं रिझल्ट शीट मागू नका. बाबा म्हणतो नको मागू, मग काय करू? अशा पद्धतीच्या हतबल अवस्थेत टीनेजर्सचे पेरेंट गल्लो गल्ली, खेड्या पाड्या, शहरात सर्वत्र मित्रांनो भरलेले आहेत. आणि दुर्दैवाने ती मुलं आणि त्यांचे आई वडील यांना तुमचीच गरज आहे असं मला वाटतं.
शेवटचा एक मुद्दा या निमित्ताने मला सांगावासा वाटतो की या सगळ्याच्या मध्ये शरीराचा विचार केला गेला, व्हायरसचा विचार केला गेला, वेगवेगळ्या प्रकारच्या डीएनए मधून येणाऱ्या डिसीजचा विचार केला गेला, पण मनाचा विचार करताना आजही मनाबद्दलच्या ज्या चार ओळी मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी एकदा समजून घेतल्या पाहिजे, ते म्हणजे मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा, मन काळोखाची गुंफा, मन देवाचे पाऊल, मन सैतानाचा हात. असा हा वेगवेगळ्या प्रकारच्या मनाचा गुंता तुमच्या आमच्या मनामध्ये असतो. मित्रांनो, जसं शरीराला आणि मनाला योग्य पद्धतीचं औषध आपण होमिओपॅथीतून द्याल, समाजाची सेवा कराल, आगामी काळात मनाचे आजार वाढणार आहे हे जसं मी तुम्हाला म्हटलो, सगळ्या पॅथींनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. विशेषतः इथे जी ज्येष्ठ मंडळी आहे, ज्यांनी होमिओपॅथीचा हा मांडव मागचे तीस चाळीस वर्ष पेलून धरला आहे, त्या सगळ्यांना आव्हान आहे की नवीन बदललेल्या चॅलेंजेस सकट आपण होमिओपॅथीने एकत्रित येऊन कोऑर्डिनेटेड समन्वयाने या समाजाचं चांगलं आरोग्य, चांगलेपणा, योग्य पद्धतीचं ज्याला आपण निरामयता म्हणतो ते गाठण्यासाठी सर्वजण प्रयत्न करू. त्यातला आजचा जो विशेषतः हनुमान यांची जयंती साजरा करण्याचा दिवस आहे, मला असं वाटतं सगळ्या पॅथींसाठी आपली दारं उघडूया. सगळ्या पॅथींसाठी दारं उघडताना सगळा एकत्रित अभ्यास करून जे जे चांगलं आहे ते घेऊन समाजाच्या हितासाठी ते वापरण्याचा प्रयत्न करूया. आपण सगळ्यांनी आज हा एक चांगला योग घडवून आणला. आमच्यासारख्यांना, राहुल महाजनांना आम्हाला बोलवलं, आम्ही तर खरं या विषयातले अधिकारी नाही, आणि आमचा सन्मान केला. ज्या डॉक्टरांनी हयात घातली त्यांचा सन्मान केला. आपल्या सगळ्यांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.